ama9News, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकीच्या प्रचारार्थ खऱ्या अर्थाने आज ज्यांचं उभ्या महाराष्ट्रावर प्रेम होतं, आज त्या दादांचा हस्तिकलशसुद्धा याच दिवशी आपल्या गावामध्ये आला आणि खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी श्रद्धांजली आज दादांना या ठिकाणी वाहिली आणि त्यांच्या रक्षेला आपल्या सगळ्यांचे हात या ठिकाणी लागले. मी तुम्हाला एवढं सांगू इच्छिते की खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेली विकास कामं, मागील काळात झालेली विकास कामं, या विकास कामावर खऱ्या अर्थाने हे दोन्ही तिन्ही उमेदवार आपल्यासमोर या ठिकाणी आलेले आहेत. प्रफुल्ल दादा जे आपल्या जिल्हा परिषदचे उमेदवार आहे, त्यांनी गेले 6-7 महिने प्रचंड कष्ट करून या ठिकाणी मतदारांच्यात जाऊन पोचले आणि खऱ्या अर्थाने 20-30 वर्ष आदरणीय जे आमच्या गटाचे नेते प्रकाश बापू पवार असन, सदा अण्णा असन आणि केशरताई पवार असन, या परिवारांनी 40 वर्ष आमच्या या केंदूर पाबळ गटावर अतिशय प्रेम केलं. आज खऱ्या अर्थाने जेव्हा जेव्हा काय काय मागितलं ते ते त्यांनी दिलं आणि आज त्यांना देण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की या दोन्ही उमेदवाराला आपण या ठिकाणी मनापासून यांच्या दोन्ही चिन्हासमोरचं बटन दाबून, घड्याळाच्या चिन्हापुढचं बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचं. मी तुम्हाला एवढंच सांगते की जिल्हा परिषदमध्ये असताना दादांनी आम्हाला जी जी मदत केली ती आयुष्यभर मी कधी विसरणार नाही. तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे की हे तिन्ही उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून द्या. हीच दादांना श्रद्धांजली ठरेल. धन्यवाद.
अमर रहे, अमर रहे.
अजित दादा अमर रहे. अजित दादा, अजित दादा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.